भावांनो, कुठलीही गाडी असो, बैलगाडी असो का रेलगाडी असो, तिला चालवण्यासाठी कमीत कमी एका ड्रायव्हरची गरज असते. तर भावांनो, आपण बऱ्याच वेळेस रेल्वे बघितली असेल आणि रेल्वेमध्ये बघितल्यानंतर किंवा लोकोमध्ये बघितल्यानंतर आपण बघितलं असेल की तिथं दोन व्यक्ती काम करताना दिसतात. तर खरंच हे दोन व्यक्ती मिळून गाडी चालवतात का, किंवा या दोन व्यक्तीचं खरंच वास्तविकमध्ये काम काय काय आहे? तर भावांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत असिस्टंट locopilot आणि locopilot यांचं काम काय आहे आणि भविष्यात त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचं प्रमोशन मिळू शकते आणि त्यांची भविष्यातली दिशा आणि दशा काय असू शकते. तर भावांनो नमस्कार, मी बबन खडसे स्वागत करतो आपलं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. भावांनो, जर तुम्ही आतापर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच काही रेल्वेबद्दलचे विविध माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. तर भावांनो, रेल्वेमध्ये ड्रायव्हर होण्यासाठी कमीत कमी इलिजिबिलिटी किंवा तुम्हाला कोणत्या पदावर यायचं आहे तर ते असिस्टंट locopilot, म्हणजेच रेल्वे ड्रायव्हर होण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम E L P म्हणजेच असिस्टंट locopilot व्हावं लागते. तर भावांनो, असिस्टंट locopilot होण्यासाठी तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे किंवा परीक्षा कशा प्रकारे असते याचा आपण एक या नोटिफिकेशनवर आधारित एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही बघू शकता. तर भावांनो, आता आपण बघूयात की खरंच या लोकांना कुठल्या कुठल्या प्रकारचं काम करावं लागते. तर भावांनो, सुरुवात करूया A L P पासून, म्हणजे असिस्टंट locopilot. भावांनो, असिस्टंट locopilot हा लोको पायलटला मदत करणारा सहाय्यक ड्रायव्हर असतो, म्हणजे तो एक प्रकारचा ड्रायव्हरच असतो. त्याला लोकोचं फुल ट्रेनिंग मिळालेलं असते, म्हणजे लोको कसा चालवायचा, काय चालवायचा आणि जेवढे काही नियम लोको पायलटला माहीत असतात जवळपास कमी जास्त प्रमाणात यालाही माहीत असतात. म्हणजे दोघांनाही नियमाचं सारखं नॉलेज असते. फक्त कसं, जे locopilot आहे तो थोडा जास्त काळ सर्व्हिस केल्यामुळे थोडा एक्सपिरियन्सवाला असतो आणि याला थोडा एक्सपिरियन्स कमी असतो. तर भावांनो, लोको पायलटला सर्वप्रथम कोणतं काम करावं लागते किंवा काय करावं लागते ते आता आपण थोडक्यात बघूयात. भावांनो, लोको पायलटचं सर्वप्रथम काम असं असते की कुठल्याही गाडीचा चार्ज घेतल्यानंतर locopilot आणि असिस्टंट लोको पायलटनी कुठल्याही गाडीचा चार्ज घेतल्यानंतर असिस्टंट लोको पायलटचं काम असते की त्या इंजनची स्थिती काय आहे. जर ते डिझेल इंजन असेल तर त्याच्यामध्ये तेल काय आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऑइल किती आहे, त्याचबरोबर हा कुठल्या शेडचा आहे, त्याचं मेंटेनन्स डेट कोणती आहे, याच्या व्यतिरिक्त त्याचे लाईट्स चालू आहेत का, हॉर्न चालू आहेत का, किंवा खाली उतरून त्याच्यामध्ये काही हँगिंग पार्ट किंवा एखादा पार्ट त्याचा मिसिंग आहे का, हे सर्व माहिती लोको पायलटला देण्याचं काम हे असिस्टंट locopilot असते. हे तर झालं स्टेशनमध्ये असताना. भावांनो, ज्यावेळेस गाडी चालू असते त्यावेळेसही असिस्टंट लोको पायलटचा रोल हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की असिस्टंट locopilot हा कमी जास्त प्रमाणात locopilot असल्यामुळे जर यदा कदाचित लोको पायलटच्याने काही चूक झाली तर ती चूक त्याला रिमाइंड करून देण्याचं काम हे असिस्टंट locopilot असते. त्याचबरोबर ज्यावेळेस गाडी चालू असते त्यामध्ये त्यांना वेगवेगळी गती मेंटेन करावी लागते किंवा स्पीड मेंटेन करावी लागते. त्यावेळेस कुठल्या ठिकाणावर कुठली स्पीड आहे आणि कुठला सिग्नल कसा आहे, म्हणजे एखाद्या जागी ग्रीन सिग्नल आहे का किंवा डेंजर सिग्नल आहे का किंवा कॉशन सिग्नल आहे का, हे असिस्टंट locopilot हे लोको पायलटला आठवण करून देण्याचं काम करत असतो. म्हणजेच इथे डबल सेफ्टीचं काम करण्यात येते. भावांनो, रेल्वेमध्ये सेफ्टीला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे असिस्टंट locopilot या पदाचं महत्त्व खरंच खूप जास्त आहे. यदा कदाचित ज्यावेळी काही ऍक्सिडेंट होतात त्यावेळेस बऱ्याच वेळेस दोघांचं काही जे निष्काळजीपणा आहे त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात. जर खरंच लोको पायलटनं चूक केली तर असिस्टंट locopilot ती चूक दुरुस्त करू शकतो किंवा गाडी थांबवू शकतो. याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस अपघात होतात त्यावेळी असिस्टंट लोको पायलटचा असणारा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. भावांनो, याच्यानंतर locopilot, ज्यावेळेस तुम्ही असिस्टंट locopilot या पदावर एक सहा ते सात वर्ष काम केल्यानंतर तुमचं प्रमोशन हे गुड्स locopilot किंवा मालगाडीचा locopilot म्हणून होते. हे locopilot प्रमोशन झाल्यानंतर तुम्हाला मालगाडी चालवायची असते आणि मालगाडी चालवून तुम्हाला जास्तीत जास्त सेफ्टीने काम करण्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा असतो आणि तिथून तुमचं पाच सहा वर्षानंतर परत एक पॅसेंजर locopilot म्हणून होते. नंतर तिथून पॅसेंजर locopilot म्हणून काम केल्यानंतर एक सहा सात वर्षांनी तुमचं प्रमोशन हे मेल्स locopilot म्हणून होत असते. भावांनो, असिस्टंट locopilot ही मेल locopilot किंवा एक्सप्रेस locopilot बनण्याची ही पहिली सीडी आहे. भावांनो, ही फक्त ड्रायव्हर पुरती सीमित नाहीये. जर तुम्ही चांगला अभ्यास करत राहिले किंवा तुम्ही चांगलं काम करत राहिले आणि चांगल्या डिपार्टमेंटल एक्झाम जर पास झाले तर तुम्ही locopilot झाल्या झाल्या म्हणजेच गुड्स locopilot झाल्या झाल्या पाच वर्षे सर्व्हिस कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही लोको इन्स्पेक्टर म्हणूनही परीक्षा देऊन एक पद मिळवू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्यामध्ये जर चांगल्या क्षमता असतील तर तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम लिहून ऑल इंडिया इंजिनिअरिंग लेवलची जी काही डिपार्टमेंटल परीक्षा असते ती परीक्षा पास करून तुम्ही त्या दर्जाचे ग्रुप बीचे ऑफिसर होऊ शकता. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण locopilot त्याचबरोबर असिस्टंट locopilot यांचं काम काय असतंय याचा थोडक्यामध्ये विचार केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही आणखीन काही शंका आणि प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्स करा, मी त्याला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आणि जर तुम्हाला रेल्वेच्या संदर्भात कुठल्या काही अडचणी जाणवत असतील तर तुम्ही मला नक्की कळवा आणि महाराष्ट्रीयन माणसांनी जास्तीत जास्त रेल्वेमध्ये येण्याचा प्रयत्न करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.